सावली हॉटेल पासून बाईफ रोड कडे जाणारा रस्ता जो आहे त्याचं काम मागच्या 3 महिन्यापासून चालू आहे आणि आम्ही मध्ये राहतो, आमच्या गाड्या आम्हाला बाहेर काढता येत नाही. त्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आम्हाला रात्री अपरात्री जर कधी काही इमर्जन्सी आली तर आमची गाडी बाहेर काढता येत नाही. आम्ही वारंवार कॉन्ट्रॅक्टरला, त्यांच्या लोकांना सांगून हा रस्ता आता तयार झालेला आहे. कमीत कमी एवढी विनंती की हा रस्ता आम्हाला चालू करून देण्यात यावा.
आता मुळात हा रोड पूर्णपणे चालू केलेला आहे. आता हा हे जे इकडे हे जे तुम्हाला कमान दिसते प्लॉटिंग मध्ये बापूसाहेब पार्क म्हणून आपलं एक पार्क आहे. आता तुम्ही बघू शकताय, आता हे तर रोड आहे ना खोदून ठेवलेला आहे. आता याची काही गरज नाहीये रोड खोदून ठेवण्याची. बघा इथं पूर्ण काम पण कम्प्लीट झालेलं आहे. आता जवळपास हा बघा जवळपास 2 ते 2 दिवस झाले हा रोड मुद्दामून खोदून ठेवला का काय मला असं प्रश्न पडलेला आहे. आणि सगळ्या आपल्या कॉन्ट्रॅक्टरला आणि प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हे पटकन आम्हाला करून द्या. बिनकामाचं हे ना काय होतं, लोकांना त्रास होतोय. तुम्ही समजून घ्या, तुमचा एक पण इथं माणूस नाहीये, एक पण माणूस, कसलंही काम चालू नाहीये तुमचं इथं. कृपया करून विनंती आहे प्रशासनाला आणि ठेकेदारांना संबंधित जे इथं ज्यांनी काही काम घेतलं त्यांनी हे आमचा रोड लवकरात लवकर करून द्या. हे आज जवळपास 2 दिवस झाले माझं लग्न, आज माझा कार्यक्रम आहे, आज आम्हाला शिव ओलांडायची नसती, आज मला इथे यायला लागले. दखल घ्या याची आणि लोकांचा तळतळ समजून घ्या तुम्ही. जर उद्या काही इमर्जन्सी आलं त्याला पूर्णपणे काय आतमध्ये काय घटना घडली त्याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन आणि संबंधित ठेकेदार असणार. जवळपास 2 महिने झाले रोडचं काम चालू आहे. आता रोड चालू केलाय तर यांचा काहीतरी प्रॉब्लेम आला. यांचा एक बी इथं माणूस नाहीये, एक पण इकडं पण कोणताच माणूस नाहीये. मग हा रोड खोदून कशाला ठेवलाय? लोकांना मुद्दामून त्रास देण्यासाठी का? जवळपास इकडे 500 ते 600 लोक इकडे राहिले आतमध्ये बापूसाहेब पार्कमध्ये. लोकांचा बाबा काही बी प्रॉब्लेम येऊ शकतोय. दवाखाना वगैरे कोणाला जर प्रेग्नेंट बाई असेल तिला दवाखान्यात जायचं असेल तर जायचं कसं आहे असं लोकांनी? हे असं इथून एक तर टू व्हीलर तरी जायला जागा आहे का बघा इथं? लोकांनी हाताने बनवून येतं दगडी टाकून. हे का आता हेच आमच्या प्लॉटिंग मध्ये राहिले तर यांनाच जायला जागा नाही. इकडून पण रोड चालू आहे, इकडून पण रोड चालू आहे आणि इथं आतमध्ये लोकवस्ती एवढी मोठी, हा रोड अख्ख्याच्या अख्खा खोदून ठेवलाय. हे बघा गाड्या घालायच्या कशा आम्ही. हे आमची इथं पूजा आहे आज. आता हे आमच्या प्लॉटिंग मध्ये राहतात, गाडी गाड्या जागा आहे का?
हो ना, नाही ना, तेच मी ते बोलायला चाललो होतो त्यांना, बाबा आता हे रोड झालाय तर इकडे चालू करा कमीत कमी.
हा हे बघा अख्ख्या इकडून बी गाड्या येतात, इकडून बी गाड्या येतात.